नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज मी तुमच्यासाठी एक प्रार्थना घेऊन आली आहे. तर ही प्रार्थना बघा, तुमच्या health Issues आहेत, जसं डायबिटीस आहे, थायरॉइड आहे, कॅन्सर आहे, BP आहे, कुठला पण छोट्यातला छोटा मोठ्यातला मोठा रोग आहे तुम्हाला, तर तो रोग हील म्हणजे लवकर रिकवर होण्यासाठी ही प्रार्थना आहे. आता ही प्रार्थना बघा कशी काम करते. उदाहरणार्थ जर तुमच्या घराच्या बाहेर कोणीतरी कचरा टाकला आहे आणि तुम्ही खूप भडकलेले आहात आणि ज्यांनी कचरा टाकला तो तुम्हाला येऊन बोलतो सॉरी, माझ्याकडून चूक झाली, मी उचलतो वगैरे, तर तो जेव्हा तुम्हाला सॉरी बोलतो, तुमची माफी मागतो, तुमच्याकडे क्षमा मागतो, तेव्हा आपोआप तुमचा राग कमी होतो. तर तसंच ही प्रार्थना आपल्या बॉडीवरती पण इफेक्ट करते. जेव्हा आपण आपल्या बॉडीकडे लक्ष, आपल्या शरीराकडे आपण लक्ष देत नाही, तेव्हा ती शरीर आपलं आहे ना, ते काही ना काही आजार उत्पन्न करायला लागतात. तर ही प्रार्थना जेव्हा तुम्ही तुमच्या शरीरासाठी करता की माझ्याकडून चूक झाली, मी माझ्या शरीराकडे लक्ष नाही दिलं म्हणून हे सगळं झालं, मी माफी मागतो वगैरे, हे जेव्हा तुम्ही प्रार्थना करता ना, तर तुमची बॉडी आपोआप रिकवर व्हायला लागते. तर आता बघा ही प्रार्थना बघा कशी आहे. प्रिय आरोग्य, मला माफ कर, कृपया मला क्षमा कर, धन्यवाद, मी तुझ्यावर प्रेम करतो. आता हे मराठीमध्ये झालं. आता तुम्हाला जर इंग्लिशमध्ये बोलायचे असेल तर dear health, I am sorry, please forgive me, thank you, I love you. आता हे जेव्हा तुम्ही 2-3 दिवस सलग जेव्हा सकाळी उठाल तेव्हा तुम्हाला थोडं 10-15 मिनटं बोलायची आहे. रात्री झोपताना झोपलेले असाल, नुसतं झोपून पण तुम्ही म्हणजे मनातल्या मनात जर हे तुम्ही बोललात तर तुम्ही स्वतः तुमचे जेव्हा रिपोर्ट काढाल ना, तुम्ही त्याच्यामध्ये डिफरन्स बघाल. तुमची बॉडी आहे ना आपोआप हे सगळे ना जे आजार आहेत ना ते आपोआप रिकवर. जेव्हा तुम्ही तुमच्या बॉडीकडे क्षमा मागता की मी तुझ्याकडे लक्ष नाही दिलं म्हणून तुला त्रास होतोय वगैरे, तुम्ही जेव्हा तिच्याकडे क्षमा मागता ना तर ती आपोआप शांत व्हायला लागते. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीकडे सॉरी बोलतो तर स्वतःहून ॲक्सेप्ट करतो की माझी चूक आहे, मला माफ कर, तेव्हा बघा तुम्हाला तुमच्याकडे कोणीतरी माफी मागितलं तर तुम्ही पण शांत होणारच ना. तसं आपल्या बॉडीचं पण आहे. जेव्हा आपण तिच्याकडे माफी मागतो की मला क्षमा कर, माझ्याकडून चूक झाली, मी तुझ्याकडे लक्ष देईन वगैरे, असे जेव्हा आपण बोलतो ना तर आपली बॉडी फटाफट रिकवर व्हायला लागते. आणि ही प्रार्थना तुम्ही दररोज करू शकता, कधीही करू शकता, ह्याला काही काळाचं वेळेचं बंधन नाही आहे. श्री स्वामी समर्थ.